जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात जी काही फेज टूची जी काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाहीला सध्या बघा वीस तारखेपासून जाहिरात आहे तर त्या सध्या अपलोड करण्याचं सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये काही अंशी ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्यांच्या जाहिरात सध्या बघा अपलोड झालेली आहे, परंतु जी काही मान्यता असेल तर ती मान्यता सध्या अजूनपर्यंत सध्या त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही. तर कारण का, तर त्याच्यामध्ये जे सध्या पद आहे तर त्या पदामध्ये अजून देखील कमी जास्त त्या ठिकाणी येऊ शकतात. त्या अनुषंगाने सध्या अजून देखील एडिट मोडवरच जिल्हा परिषदचे जे काही पदं आहे तर ती सध्या आहे, कारण जिल्हा परिषद अंतर्गत ज्या काही इतर ज्या प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये बघा शिक्षक अतिरिक्त झालेले आहे तर शिक्षकांचं समायोजन होत आहे, बरोबर. त्यानंतर जो काही आता मुद्दा येत आहे जिल्हा अंतर्गत बदली आणि आंतरजिल्हा बदली संदर्भात, तर त्याची देखील कार्यवाही आता बघा पुढच्या काही टप्प्यामध्ये सध्या सुरुवात होऊ शकते. त्या अनुषंगाने ज्या हालचाली आहे तर त्या हालचाली देखील सध्या बघा होत आहे. त्याच एकाच धर्तीवर सध्या बघा जी बिंदू नामावली आहे तर ती बिंदू नामावली सध्या अपडेट करायचं काम देखील सध्या सुरू आहे. त्याच्यामध्ये ज्या ज्या जिल्हा परिषदमध्ये किंवा ज्या जिल्ह्यामध्ये ज्या सध्या बघा खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा आहे, खाजगी आस्थापना अनुदानित, तर त्यांना देखील सध्या बिंदू नामावली अपडेट करण्यासंदर्भात पत्र आहे तर ते पत्र देखील सध्या इश्यू करण्यात आले, जेणेकरून जास्तीत जास्त जे जाहिराती आहे आणि लवकरात लवकर जी पदभरती आहे तर त्या पदभरतीची पुढील कार्यवाही असेल फेज टूची तर ती लवकरात लवकर सुरू हो ह्या दृष्टीने सध्या कामकाज आहे तर ते सध्या इथं सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने इथं जे काही जिल्हा परिषद नांदेड संदर्भात जे पत्र इश्यू करण्यात आलं होतं एकवीस तारखेला, तर हे जे आहे सर्व संस्था मुख्याध्यापक यांना इश्यू करण्यात आलं होतं. ह्याच्यामध्ये बिंदू नामावली नोंदवही तपासणी संदर्भात विषय देण्यात आला होता, कारण आपल्याला माहिती आहे की बरेचसे जे काही खाजगी संस्था आहे अनुदानित तर त्यांच्या ज्या बिंदू नामावली आहे तर त्या बिंदू नामावली सध्या बघा अपडेट नाही, तर त्या अपडेट करून घेण्यासंदर्भात इथं सूचना देण्यात आले. त्या अनुषंगाने इथं बघा काय म्हटलेलं आहे की पवित्र पोर्टलमार्फत पदभरती सुरू होणार आहे. या पोर्टलमधून पदभरती करण्यासाठी बिंदू नामावली अद्ययावत प्रतची आवश्यकता आहे, बरोबर. म्हणजे जी काही पोर्टलवर जाहिरात द्यायचं काम आपल्याला माहिती आहे की वीस तारखेपासून सध्या सुरुवात आहे आणि ह्याच्यामध्ये पदभरती करायची असेल तर त्या ठिकाणी बिंदू नामावली जी आहे तर ती बिंदू नामावली अद्ययावत करून त्याच्यामध्ये एकूण जी वर्किंग पोस्ट असेल, त्यानंतर सध्या बघा सँक्शन झालेली पोस्ट असेल आणि सर्वात महत्त्वाचं रिक्त जी पदं आहे तर ती रिक्त पदं नेमकी शंभर टक्के किती आहे. आता शंभर टक्क्यामधून आपल्याला माहिती आहे की ऐंशी टक्के पदभरतीचा जो काही सध्या बघा मान्यता आहे तर ती मान्यता मिळाली आहे. म्हणजे इथं प्रत्येक आस्थापनाच्या शंभर टक्के रिक्त पदांची माहिती इथं बघा अपडेट होईल आणि त्याच्यामधून ऐंशी टक्के जी काही पदं आहे तर ती पदं सध्या पवित्र प्रणालीवर सध्या ती भरली जाणार आहे. म्हणजे त्या संदर्भात जाहिरात सध्या इथं येणार आहे. त्या अनुषंगाने इथं ज्या काही सूचना आहेत तर त्या सूचना इथं बघा देण्यात आल्या आहेत. तसंच बघा इथं पुढे काय सांगितलं आहे की तरी सर्व संस्था मुख्याध्यापक यांना कळवण्यात येतं की ज्या बिंदू नामावली तपासणी अद्ययावत ज्यांची तीन वर्षे पूर्ण झाली आहेत अशा संस्थांनी मुख्याध्यापकांनी आपली बिंदू नोंदवही तपासणी करण्यासाठी तात्काळ प्रस्ताव तपासून घ्यावे व मावक छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडून तपासणी करून घ्यावी, जेणेकरून पवित्र पोर्टलमार्फत पदभरती करण्यात येईल. बरोबर, म्हणजे जी काही पवित्र पोर्टलवरती पदभरती आहे तर ती करण्याच्या उद्देशाने हे जे पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा प्रत्येक जिल्हा परिषदच्या वतीने खाजगी ज्या अनुदानित संस्था आहे तर त्यांचे अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक ह्यांना हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. कारण ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरात यावी आणि लवकरात लवकर कार्यवाही व्हावी, त्या अनुषंगाने हे सध्या इथं इश्यू करण्यात येत आहे. तर त्याच दृष्टीने इथं बघा जे काही जिल्हा परिषद नांदेड संदर्भात जे पोस्ट आहे तर त्या पोस्ट संदर्भात बघा इथं वेकेंट ज्या पोस्ट आहे तर त्यांची माहिती अपडेट झालेली आहे. तर इथं पवित्र पोर्टल जे काही teacher recruitment status after first round as on सतरा दहा दोन हजार चोवीसची ही अपडेट माहिती आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही संपूर्ण बघा डिटेल्स आहे तर ह्या डिटेल्समध्ये एकूण वर्किंग पोस्ट असेल, वॅकंट पोस्ट असेल आणि सँक्शन पोस्ट असेल तर त्याची इथं माहिती देण्यात आली. त्यानंतर त्याच्यामधल्या जी काही पदं आहे तर ती पदं बघा इथं advertisement on portal as per जे काही प-, पहिल्या फेजमध्ये किती देण्यात आली होती, त्याची प्रोसेस किती झाली, त्याच्यामध्ये ॲबसेंट जे होते ॲबसेंट किती आहे, बरोबर, आणि त्याच्यातून ऐंशी टक्के जी काही पदं आहे तर ती किती भरली गेली. त्यानंतर आताची जे काही पदं आहे फेज टूमध्ये, फेज टूच्या जे काही पद भरती आहे तर त्याच्यामध्ये किती पदे सध्या बघा जाहिरात येऊ शकते त्या अनुषंगाने इथं डेटा देण्यात आला आहे. तर ह्या ठिकाणी, अ, आपण जे काही किती पदं ह्या ठिकाणी एकूण रिक्त आहे तर ते तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा, अ, नंबर ऑफ ह्या ठिकाणी, अ, देण्यात आलेले आहे. ह्या जो काही कॉलम दिसत आहे तर ह्या कॉलममध्ये एकूण जी पदं आहे तर ती पदं सदुसष्ट पदं सध्या बघा इथं रिक्त आहे. म्हणजे ही जी सदुसष्ट पदं आहे तर ही जिल्हा परिषदची पदं आहे. तर ह्या अनुषंगाने, अ, कोणकोणत्या, अ, ह्या ठिकाणी जे कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीची पदं सदुसष्ट पदं असणार आहे. त्यासाठी इथं बघा खाली घोषवारा देखील देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात आता सदुसष्ट पदं जी आहे तर ती म्हणजे इथं तुम्ही बघू शकतात आता इथं एक सर्व्हिसमॅन सहा पदं आहे, त्यानंतर इथं अंशकालीन पाच पदं, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड दोन पदं, त्यानंतर इथं बघा, अ, अर्थक्वेक संदर्भात आहे त्या संदर्भात एक पद आहे, स्पोर्ट पर्सन संदर्भात दोन पदं आहे, त्यानंतर इथं जे काही अदर पॅरलल रिझर्वेशन आहे तर त्या संदर्भात तेहतीस पदं अशी टोटल जी आहे तर इथं बघा, अ, पासष्ट पदं आणि हे जे सध्या दिव्यांग ऑर्फेन संदर्भात आहे तर ह्यांची इथं दोन पदं अशी एकूण सदुसष्ट जी काही पदं आहे तर ती पदं सध्या बघा, अ, जिल्हा परिषद नांदेडला ह्या ठिकाणी रिक्त आहे. तर आता ही जी पदं आहे तर मे बी फेज टूमध्ये सध्या बघा आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर असे प्रत्येक जिल्हा परिषदची पदं आहे तर ती पदं सध्या, अ, ह्या ठिकाणी बिंदू नामावली अपडेट होऊन सध्या जी काही, अ, घोषवारा आहे तर तो घोषवारा इथं निघत आहे. त्या अनुषंगाने आपण काल देखील सध्या, अ, ह्या ठिकाणी महानगरपालिका पुणे संदर्भात जी काही वेक वेकन्सी आहे तर ती बघा इथं अठ्ठावीस वेकन्सी इंग्रजी माध्यमासंदर्भात देण्यात आली आहे. तर अशा वेगवेगळ्या वॅकन्सी सध्या बघा आतापर्यंत ह्या ठिकाणी अपडेट झालेले आहे. त्या दृष्टीने इथं जी काही पी सी एम सी आहे तर ते पी सी एम सी संदर्भात देखील एकूण शंभर टक्के जी पदं रिक्त आहे तर ती दोनशे बावन्न पदं सध्या इथं रिक्त आहे. परंतु ही दोनशे बावन्न पदं येणार का, तर ह्याच्यामध्ये दोनशे बावन्न येणार, तर ह्या दोनशे बावन्नचे ऐंशी टक्के पदं सध्या बघा आपल्याला फेज टूमध्ये पाहायला मिळू शकतात. त्या अनुषंगाने जी कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या इथे सुरुवात झाली आहे. तर आशा करूया जास्तीत जास्त पदांची जाहिरात सध्या या ठिकाणी यावी आणि जास्तीत जास्त उमेदवार सध्या पवित्र पोर्टलच्या फेज टूमध्ये संधी मिळावी या दृष्टीनं सध्या जे काही कामकाज आहे तर ते कामकाज सध्या बघा इथं सुरू आहे. त्या अनुषंगाने पवित्र पोर्टलमार्फत जे काही पदभरती आहे तर ती पदभरती करण्यासंदर्भात इथं सूचना देण्यात आलेली आहे. महत्त्वाची माहिती होती, आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.